आद्य स्वयंभू शक्तिपीठ असणाऱ्या सप्तशृंग गडावर तिसऱ्या माळेला भगवतीचा दरबार भाविकांच्या गर्दीने फुलला होता. शारदीय तिसऱ्या माळेला श्री भगवतीस राणी रंगाची भरजरीचा पैठणी नेसवण्यात आला. बुधवार दिनांक 24 सप्तशृंग गडावर पावसाळी वातावरण होते, मात्र पावसाने उघडीप घेतल्यामुळे भाविकांची दर्शनासाठी रेलचेल पाहायला मिळाली. बुधवार दिनांक 24 रोजी सप्तशृंगगड परिसरात पावसाळी वातावरण होते, मात्र पावसाने उघडीप घेतल्यामुळे दर्शनार्थी भाविकांचा मंदिराकडे जाण्यासाठीचा ओघ दिसून आला. तिसऱ्या माळेची पंचामृत महापूजा श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या विश्वस्त मनोज्योत पाटील यांनी परिवारासमवेत केली. यावेळी देवीला राणी रंगाची भरजरीची पैठणी नेसवण्यात आली. ट्रस्टच्या कार्यालयातून देवीच्या अलंकारांची मिरवणूक काढत हे अलंकार मंदिरात नेण्यात आले. संपूर्ण साजशृंगार केल्यानंतर हे अलंकार श्री भगवतीस परिधान करण्यात आले. यात डायमंड जडी सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याची वज्रटीका, सोन्याचे पुतळ्यांचे गाठले, सोन्याचा मयूरहार, सोन्याची कर्णफुले, सोन्याची नथ, सोन्याचे पाऊल, चांदीचा कमरपट्टा, चांदीचा मुकुट तसेच यांचा समावेश आहे. यावेळी ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, स्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, जनसंपर्क अधिकारी भिकनबा बाबळे, मंदिर विभाग प्रमुख विश्वनाथ बर्डे, पर्यवेक्षक सुनील कासार उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.